जावेद सत्तार शेख है. नगर पंचायत बहादुरा में इलेक्शन जो है नगर पंचायत के, तो मेरे को कांग्रेस पक्ष से जिम्मेदारी दी गई है वार्ड नंबर 7 की. जैसे हमारे क्षेत्र में वार्ड नंबर 7 में जो समस्या है वो बहुत ही ज़्यादा है. इसके पहले जितने भी वार्ड मेंबर थे, इन्होंने हमारी कोई समस्या का हल किया नहीं, ठीक है. इस वजह से कांग्रेस पक्ष से वार्ड नंबर 7 से जिम्मेदारी मुझे दी गई है. जैसे हमारे वार्ड में होने वाले समस्या, जैसा गटर लाइन हो गया, कचरे की गाड़ियाँ ना आना, पानी जमा हो जाना, जो ओपन फेस प्लॉट है जो वहाँ पर गड्ढों में पानी जमा हो जाना, नगर पंचायत में कोई सुनवाई नहीं होती थी हमारी, कुछ नहीं होती थी. इस वजह को सबको मद्देनजर रखते हुए हम लोग वार्ड नंबर 7 से मुझे जिम्मेदारी दी गई है. और मैं जनता से मेरा यही निवेदन है कि ज़्यादा से ज़्यादा हमारे ऊपर ध्यान दीजिए और हमें उम्मीदवारी दीजिए. उम्मीदवारी तो मिल गई है हमारा, प्रचंड बहुमता ने हमको विजय कराई है. बस यही हम जनता से कहना चाहेंगे.
जी.
चलो, पहले तो अभी हमारे पास इतना ये बात है के हिसाब से है कि नहीं?
बिल्कुल बिल्कुल.
नमस्कार, मी मेघनाथ अण्णाजी बेद्रे. माझं राहणं पवनपुत्र नगर गोदनीसिम येथे आहे. मागील 12 वर्षापासनं पवनपुत्र नगर, विनोबा नगर, पवनपुत्र नगरच्या पाठीमागचा एरिया, जसं दुर्गा मंदिरचा एरिया आहे, अशा आजूबाजूच्या परिसरात माझं एक 12 वर्ष झालं आहे एक सामाजिक कार्य सुरू आहे. म्हणजे सामाजिक कार्य हे पक्षातनं पण सुरू आहे, असं पण सुरू आहे. आज 12 वर्ष झाले मी पक्षात कार्य करतो आहे आणि असे बरेचसे 15 ऑगस्ट झाले, 26 जानेवारी, तान्हा पोळा आहे, भरपूरशा क्रिकेट स्पर्धा, खेळांच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, अशा बरेचशा मी स्पर्धा आणि सामाजिक कार्य, साफ स्वच्छता अभियान आहे, वृक्षारोपण आहे, असे बरेचसे कार्यक्रम मी आतापर्यंत राबवले आहेत. परंतु आता आज पक्षाने माझी कुठलीही दखल न घेता मला तिकीट मिळाली नाही. परंतु मी एक लोकांच्या मतानुसार आणि लोकांच्या निवेदनाने, लोकांच्या सोबतीने मी एक अपक्ष म्हणून स्वतंत्र फॉर्म भरला आहे आणि अशाच पद्धतीने मी लोकांचे कामं करत राहील.
कोणत्या पक्षामध्ये तुम्ही काम करत होता?
मी युवा मोर्चा अध्यक्ष होतो बीजेपीचा आणि आहे, बट काही होऊ शकते, माझ्यात काही कमी असतील किंवा पक्षांच्या एक अपेक्षात मी पूर्ण ठरलो नसेल, त्याच्यामुळे मला तिकीट मिळाली नसेल. परंतु आपण एक लोकांच्या हा, बिलकुल, जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आपण पूर्ण करू आणि जनतेच्या हिशोबानेच आपण कार्य करू.
अपेक्षामध्ये तुम्ही नक्की जनतेला तुम्ही काय आव्हान करू इच्छित आहात?
जनतेला एक मी आव्हान करेल की जो युवा कार्यकर्त्यांना आहेत, जे युवा नेते आहेत, यांना तुम्ही पाठिंबा द्या. कारण युवांचा जो विजन आहे तो एक वेगळा असतो. आतापर्यंत जे नगरसेवक म्हणा, ग्रामपंचायत सदस्य म्हणा, यांनी जे काम केलं, बट युवांचा जो एक विजन असतो की पुढे आपल्याला भविष्यात काय करायचं आहे, कसं करायचं आहे, काय केलं पाहिजे आपल्या वार्डासाठी, आपल्या नगरासाठी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, हे सगळे विजन हे युवांकडे असतात. म्हणून युवांचा पाठिंबा द्या, युवाला नेतृत्व करू द्या, असं मी जनतेला आवाहन करतो.